नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि काय म्हणतात त्याला, प्रेरणादायी व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, सीता.
हम्म.
म्हणजे तिचा जो प्रवास आहे ना, जनकपुत्री ते वनवासिनी, हा फक्त घटनांचा प्रवास नाहीये, यात खूप मानसिक, भावनिक चढउतार आहेत.
अगदी. आणि आपण आपल्या सोर्सेसमधनं तिच्या आयुष्यातले हे टप्पे, तिची सहनशक्ती, तिचे निर्णय हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
हो, म्हणजे तिचा जन्म ते पृथ्वी प्रवेश सगळंच.
बरोबर.
तर सुरुवात करूया तिच्या जन्मापासून. मिथिला नरेश जनक, त्यांना ती मिळाली शेतात नांगर चालवताना.
हो, भूमीतून. म्हणूनच सीता, नांगराची रेघ.
आणि भूतनया, पृथ्वीची कन्या, हे तिचं वेगळेपण आहे नाही का? म्हणजे ती खूप रूपवान, बुद्धिमान होतीच, पण हे मूळ.
हो, आणि हा जो तिचा असामान्य जन्म आहे ना, तो कुठेतरी तिच्या पुढच्या आयुष्याला आणि विशेषतः तिच्या शेवटच्या निर्णयाला जोडलेला आहे असं वाटतं. ती पृथ्वीची कन्या होती आणि शेवटी
पृथ्वीतच परत केली. मग पुढे आला स्वयंवर, ते शिवधनुष्य पेलण्याचा पण आणि श्रीरामाशी विवाह.
जणू काही सगळं ठरलेलंच होतं, एक दैवी नियोजन.
आणि मग ती अयोध्येची सून झाली, आदर्श सून. पण नंतर गोष्टी बदलल्या.
तिथे तिने नक्कीच एक आदर्श सून म्हणून स्वतःला सिद्ध केलं सुरुवातीला.
पण मग ते राजकारण, कैकेयीचं वचन आणि रामाला 14 वर्षांचा वनवास.
रामाने तर पितृवचन म्हणून स्वीकारलं.
हो, पण सीता तिने स्वतःहून निर्णय घेतला की मी पण जाणार पतीसोबत.
जिथे माझे स्वामी तिथे माझा स्वर्ग, हे तिचं वाक्य खूप महत्वाचं आहे.
पण हा फक्त पतिधर्म होता असं म्हणायचं की तिचा स्वतःचा अधिकार किंवा निश्चय?
मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत. पतिनिष्ठा तर आहेच, पण राज्यसुख सोडून स्वतःच्या मर्जीने पतीसोबत अरण्यात जाणं यात तिचा एक स्वतंत्र बाणा दिसतो. तिचा त्याग प्रचंड मोठा आहे.
आणि अरण्यातलं जीवन सोपं नव्हतं, म्हणजे कितीतरी आव्हानं आणि त्यातच ते रावणाने केलेलं अपहरण.
हो, कपटाने लंकेत नेलं तिला, अशोकवनात ठेवलं कैदेत. आपली निष्ठा जपली. रावणाच्या प्रलोभनं, धमक्या कशालाच तिने जुमानलं नाही.
आणि मग हनुमानाने संदेश आणला.
हो, तो तिच्यासाठी एक आशेचा किरण होता. त्याने तिला खूप मानसिक बळ दिलं असणार.
मग युद्ध झालं, रावणाचा वध झाला, सीतेची सुटका झाली. पण अयोध्येत परतल्यावर एक वेगळंच नाट्य घडलं.
हो, समाजाचा दबाव, लोकापवाद, तिच्या पावित्र्यावर शंका घेतली गेली.
आणि मग रामाने म्हणजे राजधर्मासाठी म्हणून तिची अग्निपरीक्षा घेतली.
ही गोष्ट खूप म्हणजे विचार करायला लावणारी आहे. एखाद्या व्यक्तीला समाजाच्या संशयामुळं काय काय सोसावं लागू शकतं.
ती त्यातून सुखरूप बाहेर आली, तिचं पावित्र्य सिद्ध झालं, पण
पण ते सुख फार काळ टिकलं नाही. पुन्हा तेच, लोकांच्या बोलण्यामुळे गर्भवती सीतेला रामाने पुन्हा वनवासात पाठवलं.
त्याग केला तिचा.
हा तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा धक्का किंवा आघात म्हणता येईल, म्हणजे दुसऱ्यांदा वनवास आणि तोही अशा अवस्थेत.
हो ना, पण यावेळी तिला आधार मिळाला तो वाल्मिकी ऋषींच्या आश्रमाचा.
तिथेच तिने लव आणि कुश या जुळ्या मुलांना जन्म दिला. एक राजकन्या आता एकाकी माता म्हणून मुलांना वाढवत होती.
वाल्मिकींनी त्यांना सगळं ज्ञान दिलं, संस्कार दिले आणि मग याच मुलांनी
हो, राम दरबारात जाऊन रामायण गायलं आणि स्वतःची ओळख करून दिली.
आईच्या कथेची ओळख जगाला करून दिली असं म्हणूया. मुलं आईचा आवाज बनली तिथे.
शेवटी जेव्हा रामाने तिला परत बोलावलं, तेव्हा मात्र सीतेने एक वेगळाच निर्णय घेतला.
हो, तिने परत जायला नकार दिला एकार्थी.
तिने भर सभेत पृथ्वी मातेला साक्षी ठेवलं आणि आपल्या सत्याची ग्वाही दिली.
आणि मग तिने पृथ्वी मातेला आवाहन केलं की मला तुझ्यात सामावून घे. तिचा पृथ्वी प्रवेश.
हा, तिच्या जन्मा इतकाच अलौकिक क्षण.
आणि हा आत्मत्याग नव्हता, हा तिच्या प्रतिष्ठेचा, तिच्या अस्तित्वाचा, तिच्या स्वाभिमानाचा शेवटचा आणि अत्यंत ठाम निर्णय होता. समाजाला आणि व्यवस्थेला दिलेलं उत्तर होतं ते.
तर असा हा सीतेचा प्रवास, राजकन्या, पत्नी, वनवासिनी, माता आणि शेवटी स्वतःच्या अटींवर जग सोडून जाणारी एक स्त्री. तिचं चरित्र म्हणजे त्याग, धैर्य, प्रेम यांचं प्रतीक तर आहेच.
पण ते त्याहूनही जास्त गुंतागुंतीचं आणि विचार करायला लावणार आहे. तिच्या गोष्टीतून आपल्याला त्यावेळेचा समाज, धर्म, स्त्रीचं स्थान याबद्दल खूप काही कळतं.
आणि प्रश्नही उभे राहतात.
अगदी. तिचा तो पृथ्वी प्रवेश तिच्या स्वतंत्र बाण्याची आणि आत्मसन्मानाची खूण आहे. आज आपण तिच्याकडे फक्त एक सहनशील, त्याग करणारी स्त्री म्हणून पाहायचं की तिच्या प्रत्येक निवडीमागचं तिचं सामर्थ्य आणि प्रतिकार समजून घ्यायचा, हा विचार नक्कीच करायला हवा.